भीम आर्मी भारत एकता मिशन या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाई चंद्रशेखर आझाद यांच्यावर उत्तर प्रदेशातील देवबंद परिसरात कारमधून आलेल्या हल्लेखोरांनी अंदाधुंद गोळीबार केला होता. चंद्रशेखर आझाद यांच्यावरती काही समाजकंटकांनी जो भ्याड हल्ला केला त्या निषेधार्थ भीम आर्मी संघटनेच्या वतीने व ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपजिल्हाधिकारी शमा पवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष I Milind Nana Prakshale, all India panther सेनेचे जिल्हा सचिव अजय प्रक्षाळे, भीम आर्मीचे संदीपान सोनवणे, श्रावण सोनवणे, सागर कांबळे, बालाजी मुद्याल, अण्णा प्रक्षाळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित आहे. भीम आर्मीचे प्रमुख चंद्रशेखर आझाद यांच्यावरती जो खुनी हल्ला झालेला आहे, तो खुनी हल्ला करणारे कोण आहेत, त्याचा मागचा सूत्रधार कोण आहे, हल्ला करण्याचं कारण काय आहे? भीम आर्मीचे प्रमुख आणि भीम आर्मीचे कार्यकर्ते भारत एकता मिशनच्या माध्यमातून सर्व बहुजन समाजापर्यंत
भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष एकता मिशनचे भाई चंद्रशेखर आझाद यांच्यावर जो खुनी हल्ला झाला त्यांच्या निषेधार्थ म्हणून त्या मारेकऱ्यांना वेगळंच वळण दाखवून दुसऱ्याच मारेकऱ्यांना पकडण्यात आलेलं असून खरे मारेकरी कोण आहेत, याच्या मागे सूत्रधार कोण कोण आहेत, यांच्या पलीकडे जे कोण राजनीती खेळत असेल अशा लोकांना त्वरित.